सुजय प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी सुजय सुरेश सकपाळ यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त व स्वर्गीय राजू रामभाऊ पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर व सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री रोकडोबा देवस्थान, शिवाजीनगर, पुणे येथे करण्यात आले होते. एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूचा मात्र शोक करत न बसता गेल्या अकरा वर्षांपासून सातत्याने विविध ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्याचे काम सुजयचे वडील व सुजय प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सुरेश सकपाळ, सौ जयश्री सुरेश सकपाळ हे दाम्पत्य करत आहे.
सुजय प्रतिष्ठान स्थापन करायचा उद्देश एकच होता की आपण जे काम करतो, काम करताना काहीतरी एक नाव असावं. सुजय प्रतिष्ठान त्याच्याच नावाने, मुलाच्याच नावाने हे केलं. दुसरी गोष्ट, या रक्तदान क्षेत्रात जेव्हा या रक्तदान क्षेत्राच्या गोकुळात वावरत होतो, त्या गोकुळामध्ये जर मला भेटत अस भेटलेले असतील तर पहिले कोण, तर आमचे किसनदेव, जे आता ह्या कामाच्या अध्यक्ष आहेत. आणि या गोकुळात राहता राहता ते वारीच्या रूपात निर्माण झालं. वारीच्या निर्माण करता करता आम्हाला एक विठ्ठल माऊली भेटल्या. आज ते खरं अर्जंट युएसए ला गेलेत विठ्ठलजी जाधव साहेब. त्या वारीमधून जे निर्माण झालं सगळं, म्हणजे हे तुमच्यासारखे सगळे प्रियजन भेटत गेले, पण जे काम करतात त्यांचा सन्मान सुजय प्रतिष्ठानने करायचं ठरवलं.
या कामामधून राज्यातील हजारो रुग्णांना रक्तपुरवठा करून जीवनदान देण्यात त्यांना यश संपादन झाले आहे. अकराव्या स्मृतिदिनानिमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अक्षय रक्तपेढीच्या सहाय्याने एकूण एकशे सहा रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारार्थी व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. मानाची शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योजक किसनजी भोसले, तर प्रमुख मान्यवरांमध्ये बेलरिक्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या चेअरमॅन सौ सुप्रियाताई बडवे, इंद्रायणी सोसायटीचे चेअरमॅन कल्याण आबा शिंदे, शांतिदूत परिवाराच्या तृषालीताई जाधव, महाराष्ट्र राज्य वैद्यकीय कक्षाचे के के कदम, पी टी जगदाळे, अरविंद चव्हाण, चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सागर भंडारी यांनी केले. कार्यक्रमाच्या संपूर्ण आयोजनामध्ये सुरेश सकपाळ, राजेंद्र सकपाळ, मंगेश उबाळे, रुपेश पार्टे, कृषी साबळे, सुधीर सकपाळ, विकास शिंदे, अरुण पवार, जयदीप पवार, संजय सकपाळ, हेमंत मोरे, योगेश बंधारे, योगेश चव्हाण, रामदास सुर्वे, सोपान चिकणे, उमेश सकपाळ, तुषार खांबे, ऋषिकेश सकपाळ, योगेश सकपाळ, पांडुरंग चव्हाण आदींचे विशेष सहकार्य लाभले.
देह रक्षणाकारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. तरी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भावाची. परमेश्वर परमात्म्याने त्या टायमाला म्हटलेलं होतं की सुजय गेला, त्याचं दुःख आम्हाला भरपूर आहे, त्या कुटुंबाला दुःख आहे, त्या कुटुंबातील सर्व सदस्यांना दुःख आहे, पोलादपूर तालुक्यातील सर्व लोकांना दुःख आहे. परंतु सुरेश दादा काय म्हटले? सुरेश दादा म्हटले माझ्या सुजयचं आयुष्य तेवढं होतं, तर सुजय गेला याच्याबद्दल कुणी वाईट वाटून घेऊ नका. आपण त्याच्या मागे असणारा परिवार आणि आपण सर्वांनी त्याची काळजी घ्या आणि त्यानंतर आपण कसा मार्ग काढायचा हा आपण विचार करायचा आणि कुणीही दुःख वाटून घेऊ नका, असं त्या टायमाचं सुरेश दादांचं वक्तव्य होतं. एका माणसाने रक्तदान केल्यानंतर तीन माणसाचा जीव वाचला जातो. तेव्हा तुम्ही हे जे काम करताय त्या कामाला कुठेही स्वल्प विराम देऊ नका. हे आपण नियमितपणे पुढे चालू ठेवू. अशा पद्धतीने हे काम सुरेश दादांनी पुढे चालू ठेवण्याचा आम्ही हंगामी प्रयत्न केलेला आहे आणि आपण सर्व रक्तदात्यांनी त्याला उपस्थित राहून जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
स्वतःचं दुःख पेलून त्याला त्याचं त्याचं खरंच त्याचं डायजेशन करून आणि तरीसुद्धा समाजाप्रती आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही जी भावना आहे हीच खूप मोठी आहे. जेव्हा मला ते सुरेशजी माझ्याकडे आले आणि त्यांनी जेव्हा हे सगळं मला सांगितलं होतं, त्यांची ही खूप सुंदर गोष्ट, तेव्हा अगदी अंगा अंगावर शहारा आला की या पद्धतीने पण इतक्या चांगल्या पद्धतीने कोणी विचार करू शकतं की स्वतःचं दुःख बाजूला ठेवायचं, पण तरीसुद्धा आपण आपला जो मानवी देह आहे त्याच्याकडे त्याच्यासाठी ते तो जगत असताना काहीतरी समाजाप्रती काहीतरी करायचं, ही जी भावना त्यांनी मनात ठेवली आणि जी सुजय प्रतिष्ठानची जी आज रक्तपेढीची जी त्यांनी एक सुरुवात केली अकरा वर्षापासून, त्याबद्दल खूप खूपच स्पृहणीय आहे.
सुरेशजी सकपाळ यांनी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि त्यांचं मुलावरती किती प्रेम असतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि आपल्या सर्वांनाही त्याचं फार दुःख होत आहे, परंतु त्यांनी आज ते दुःख बाजूला सारून जो दरवर्षी आणि नेहमीच रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतात, मला त्याचा आनंद वाटतो. ते नवीन आमच्या आता विवाही झालेले, त्यांची पुतणी आमच्या पुतण्याला दिलेली आहे, त्यामुळं आता आम्ही ते जवळचे नातेवाईक झाले आणि इथून पुढं मीही पहिल्यांदा कार्यक्रमाला आलोय, पण इथून पुढं भविष्यात रक्तदान शिबिर असेल त्या ठिकाणी आम्ही हजर असू, मुलांनाही आमच्या सर्वांना रक्तदानासाठी घेऊन येऊ, ही मी आता सर्वांना ग्वाही देतो.
की या सर्वांबरोबर माझा इथं मान होणं हाच माझं खूप सौभाग्य आहे. त्यात इथं आलेले अतिथी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि इथं सगळे स्टेजवर बसलेले माऊली, तुम्हाला माझ्याकडून सदस्य नमस्कार.
डॉक्टर विठ्ठल जाधव, शांतिदूत परिवार, I G P I P S, आमचे माऊली सध्या यू एसला गेले असल्यामुळे ते इथे येऊ नाही शकले, पण त्यांचेच काही बोधकथा घेऊन आज इथं येणं झालं आहे माझं. मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही शांतिदूत, धार्मिक सलोखा, राष्ट्रीय भक्ती, मानवसेवा, निसर्गसेवा आणि शांतता या तत्वांवर काही कामं करतो.
सुजय प्रतिष्ठानच्या वतीनं आमचे मित्रवर्य स्नेही सुरेश सकपाळ हे आपला चिरंजीव कैलासवासी सुजय याच्या स्मरणार्थ गेले अकरा वर्ष झाले हे रक्तदान शिबिर हा एक सामाजिक उपक्रम मोठ्या आनंदाने आणि मनापासून चालवतात. आम्हाला सुद्धा सगळ्या समाजाला त्यामध्ये आनंद वाटतोय आणि ही एक चांगली प्रथा, परंपरा रक्तदानाची त्यांच्या माध्यमातून त्या सुजय सुजय प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. खरं म्हणजे व्यक्ती गेल्यानंतर आपण म्हणतो की त्याला अजरामर ठेवू आपण, परंतु अजरामर ठेवण्याचे अनेक माध्यम आहेत आणि त्यातलं हे एक माध्यम म्हणजे रक्तदान शिबिर आयोजित करून गेलेल्या व्यक्तीच्या आठवणी ह्या कायमस्वरूपी समाजासमोर कशा राहतील आणि खऱ्या अर्थाने त्याची स्मृती कशी अजरामर होईल यासाठी या सुजय प्रतिष्ठानच्या वतीनं प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे त्यांना मी आज आणि उद्यासाठी सुद्धा या समाजकार्यासाठी अनेक शुभेच्छा देतो.